ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
अजून कोणाला काही विचारायचं आहे स्तोत्र वाचनाच्या संदर्भातलं किंवा ओव्यांबद्दल काही विचारायचं असेल? ऑनलाईनही काही प्रश्न आलेत का? नाही ना?
खुद्द तुम्हाला काय प्रश्न विचारायचा सांगा की हो.
दादाजी, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
एक नाही दोन चार प्रश्न, तुम्हाला 100 प्रश्न असतात.
माझा दादाजी असं आहे की स्तोत्र वाचन करताना प्रचंड झोप येते.
त्याची चूक नाही आहे, झोप आहे ते हळूहळू केलं, ते मागच्या जन्मीचं आहे किंवा कुठं तरी जन्माचं आहे, या जमी इकडे आपण काहीतरी हे असतं, ते रोग असतात, तर काही त्रास असतो. वाचन झोप आली ते वाचायचंच, दुसऱ्या दिवशी पण काय असं जर केलं तर त्याचं ते यश मिळणार. कळलं का? हे मागच्या जन्मीचं असेल पाप, कळलं का? तर त्याचा उपकार तर ते चालूच ठेवायचं.
आणि दादाजी पारायण होत नाही, म्हणजे 5 वेळा एका ठिकाणी बसून
नाही झालं तर चालेल. तुम्ही एक लक्षात ठेवा, दादाजी म्हणजे तुमची आई आहे. आई तुमच्या अजून काय वाटत होय, तोंडापुढे राग आहे, पण नंतर झालं होत ते कळत नाही का दादाजींना? नाही पारायण झालं म्हणून नका करू, पण मनाच्या परत दादाजी दादा sadguru sadguru एकदा करायचं बस. एकदा केलं ते मागचे सकाळी उठल्यावर. सांगा आता
मुलांना अजून काय विचारायचं आहे? आपको कुछ पूछना है?
आणखी कोणाला काय विचारतो तर तो मागाशी आला त्या पोराला काय पाहिजे तो विचारतो. तो मागाशी कोण, तो गुजराती कोण तो?
विचार विचार.
हां,
वरुण जी, आपको कुछ स्तोत्र के रिलेटेड कुछ क्वेश्चंस है और आपके छोटे भाई को?
कुठे आहे तो वरुणजी?
वरुणचा छोटा भाऊ पण आला आहे इथे दादाजी आज.
तो कुठे भाऊ आहे त्याला बोलतो तर तो कोण त्याचा, तो काय करतो तो?
आप बात करिए दादाजी को, आपका इंट्रोडक्शन दीजिए.
मैं वत्सल शर्मा, अहमदाबाद से.
काय आहे की वत्सल, वत्सल सांगा ना, तुझं काय आहे काय विचार त्याला काय काय
वत्सल शर्मा. आपको कुछ पूछना है दादाजी को?
नहीं नहीं.
तर
काय म्हणतो ते त्याला सकाळी उठायला सांगा.
कोचीची मुलं जी आलेली आहेत इथे, त्यांचं पण काहीतरी प्रश्न होते, त्यांना काही विचारायचं आहे का? दादाजी, आम्ही स्तोत्र वाचतो पण आमची कामं होत नाही, हा पण एक प्रश्न होता.
ती वाचन मनापासून वाचत नाही, टाईमशी वाचत, पण त्या वाचन मनापासून वाचली पाहिजे आणि ठराविक टायमाला सकाळी उठून ठराविक टाईम ठेवला का
पण दादाजी, समजा जर मग ही अशी आस ठेवूनच स्तोत्र वाचन,
मी त्या तो जो सांगतो त्यांना मी एकच सांगा, 7 दिवस you try, सकाळी उठून ठराविक टायमाला सांगा.
आणि मग साध्य मला भेटा की. आणि दुसरं एक आहे, काम मला पाहिजे, माझं काम होण्याकरता करू नका. तुम्ही करायला लागले की ते आपोआपच होणार. माझ्या दादाकडे काय, दादाजी काय म्हणतात, तुम्ही मागच्या एका हातानं, मी तुम्हाला दोन हाताने ईश्वर देतो, परमेश्वर द्यायला लागेल तो द्यायला लागेल की काय देतो ते बघा. ही मुलं मला सांगा, तो पोरगा चायनाला जायचं, तुम्हाला थट्टा चायनात मोठमोठे IAS लोक जाऊ शकत नाही. तर परमेश्वर द्यायला लागेल की तुम्हाला वाटेल ते द्यायला, तुम्ही मनाने तेवढं करा. त्या पुढं
आदित्य, तू विचार ना.
काय लोक काय झालं माहिती आहे का, सकाळी उद्या उठायचं आणि पहिल्यांदा म्हटलं म्हटलं लोक बाहेर यायला पुढे लागायला लागायचं, सकाळी उठलं कोणाला जमत नाही ना.
विचार विचार प्लीज. पण दादाजी, सगळी मुलं आली आहेत सकाळी उठून.
नाही वाटतं हे विचार काही विचार तुम्ही वाचता का स्तोत्र? अहो सकाळी वाचावं लागते हो, संध्याकाळी आमचा खेळ, दुपारी शाळा. सांगा खर्च.
आदित्य बोल.
नमो नमः दादाजी, मी आदित्य अंकम. मला एक प्रश्न विचारायचा होता की जेव्हा स्तोत्र वाचन करतात लोक, तर सर्वांचं वेगळं वेगळं लँग्वेज आहे, तर सर्व हे बोलतात की मी मराठी वाचतो, मी इंग्लिश वाचतो, माझ्या 40 मिनिटात होतं, माझा 20 मिनिटात होतं. सो मी जेव्हा मनापासून वाचतो, मनापासून वाचणं म्हणजे प्रत्येक ओळी समजणे, समजून वाचायला टाईम लागतो आणि कधी कधी असं होतं की टाईम नसतो आपल्याला आणि आपण तर ते वाचणं आणि समजून वाचणं.
हे कसं होणार तुझा?
आता ऐकू ऐकू हे तुम्हालाच नाही, मला तिकडे अजून देखील होतं आहे. मी वाचायला लागलो की बाहेर कोणते आलं, बाहेर कोणते आलं तर एक माझ्या बाहेर बाहेर माणसात, मग मी भराभर वाचतो जातो बाबा. आणि मला मी तर विचार करतो, हा बाहेर आले म्हणजे दादाजीनीच पाठवलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी भक्ती करता त्यावेळी लक्षात ठेवा, तुमचा प्रत्येक दिवस हा दादाजीने आणलेला आहे तुम्हाला. तोच वाचायला लागला ना. मला तुम्ही मला तुमचं भाषा मराठी भाषा, तुझी मातृभाषा मराठी आहे का कुठली आहे?
तेलुगू, साऊथ इंडियन.
तेलुगू आहे, तेलुगू आहे त्याची भाषा.
तेलुगूमध्ये करता येईल ना आपल्याकडे. तर तुम्हाला
दादाजी, त्याचा ते प्रश्न नाही आहे. त्याचं असं म्हणणं आहे, वाचन जे म्हणतो आपण तर ते नक्की कशाला म्हणतात, की त्याचा अर्थ समजून घेऊन वाचणं ह्याला का?
अर्थ ऐकून घ्या, अर्थ समजतोच, पण मग दररोज काही किंवा घाई असते तर वाचत जायचं आणि अर्थ समजतोच, वाचत जायचं. सो ती ठराविक टाईम सोडायची, जी ज्या टाईमावर कर त्या टाईमावर तुम्ही केव्हा वाचता ते
मी रात्री नंतर संध्याकाळी वाचतो, कारण की सकाळी मी कामाला 4:30ला उठतो, तर मला ते जमत नाही.
वाच, हरकत, पण जी टाईम आहे ती टाईम ठेवा आणि बघा. आणि दादाजींकडे काही मागायचं नाही.
तुमचं आपाप काम होतं की नाही बघा. ठराविक टायमाला वाचायला नाही समजत ना, ऑलराईट ते करा. आरती करता तुम्ही?
सॉरी,
आरती करतो घरात.
नाही, आरती नाही करत.
बरोबर. त्यामुळे जर मग घरात कोण आहे याचं लग्न नाही?
दादाजी ॲक्च्युली तो निरंजन दादाबरोबर राहतो ना, तर अंकम दादा करतो सकाळी.
कोण कोण कोण
ये पुढे.
निरंजन अंक.
कुठे तो करता? मग ते अंकम नाही.
आहे आहे, पुढे ये ना.
मग ते आरती करायला पाहिजे. अरे मग ते होतं की नाही बघ तू. तू आता ठराविक टायमाला वाच. कुठली जी ठराविक टायमाला तुला सुटेबल आहे ती ती वाच. अर्थ करू दे नको तू वाच, सोडायचं नाही.
ठीक आहे दादा.
आणि दुसरं काही करतोस का त्याच्यात? दुसऱ्या देवाचं काही?
दुसरं म्हणजे आता चालिसा जेव्हापासून मी ते गायलं तर ते मी रोज सकाळी म्हणजे जेव्हा उठतो.
पैसा पण आदर्शाचा गुड.
हां, adaneshwar Adaneshwar Chalisa रोजचं.
हां,
आणि नामस्मरण कंटिन्युअस चालूच असतो.
गुड. पण स्तोत्र हे पहिलं करावं. स्तोत्र वाच. स्तोत्र म्हणजे स्तोत्र हे सोडू नये असं आमचं म्हणणं. कारण 40व्या नंतर आलं आहे स्तोत्रपर्यंत दादाजीने ऐकलेलं आहे, म्हणून स्तोत्र करावं. हां, ला पुढं नको नमस्कार, मला नमस्कार करून आमच्या पाय दुखणार आता लोकांचे जा हो, चला. तर तुमचं चांगलं होत नसतं तर आम्हाला लागणार. हां हो, चला घ्या.
दादाजी, आता ज्या आपला वरुण आलेला आहे, त्यांच्या वरुण जो आलेला आहे रत्ना शर्माचा मुलगा, तर त्यांनी म्हटलं आहे की हिंदीत जे साहित्य आहे सद्गुरूंचं, म्हणजे महात्म्य म्हणा किंवा स्तोत्र, फक्त स्तोत्रच आहे हिंदीतलं, पण त्यांच्या संदर्भातली अजून माहिती मिळेल असं हिंदीतलं काहीच नाही आहे. तर त्याच्यासाठी आमची भक्ती वाढावी, तर त्याच्यासाठी आम्ही काय करावं?
काही अरे सर महादेव वाचवा ना.
हिंदीत ते वाचतातच आहे, पण त्याच्यात अजून माहिती मिळावी म्हणून काय करावं?
हां, आता गंमत अशी, हे खरं तुम्हाला सांगतो, माहिती दिली तर काय, आता शंकराची माहिती फार आहे, आपल्याला उपयोग काय? माझ्या जीवनात येऊ दे ना ती. तुम्ही जवळ चालू करता तर तुमचीच हिस्ट्री चालू असते. तुम्ही जे द्यायचं माझ्यावर हे झालं, ते झालं, ते झालं, तोच इतिहास त्याच्या मुलांना तेच करे. तुम्ही हे दुसऱ्यांचं ऐकायचं, हे असं ते तसं.
म्हणजे थोडक्यात
त्याची याला फार पैसे मिळाले त्या माणसाला, त्याला फार पैसे मिळाले, मला काय मिळालं? तू तोच वाच आणि ते करायचं. पुढे आम्ही पूर्वीची गोष्ट वाचतच नाही. मी तर पूर्वीची गोष्ट वाचतच नाही. मला काय मिळालं? तोच वाचा, तुम्हाला मिळणार.
इसका मतलब जो भी हम लोग हिंदी का स्तोत्र पढ़ रहे हैं तो हिंदी का स्तोत्र पठन करो, पर sadguru अपने हाथों से जो अच्छा कार्य हमारे पास से करके लेंगे, यही सच्ची बात है, बाकी सब झूठ है.
आणि दुसरं काय, त्याला काय मिळालं, त्याला काय मिळालं, त्याला काय मिळालं हे बोलायचं का? त्याचं पूर्वजन्मीचं आयुष्य वेगळं आहे, त्यांचं वेगळं आहे. त्याला चांगलं ते होतं, पण त्याला त्रास आहे ते आपण बघत नाही. तुमच्यासाठी तुम्ही करा, तुम्ही मागचं विचारूच नाही बाकीच्याला काय मिळालं तर सांगा तुम्ही.
हे नेहमी आपण म्हणतो, माझं भक्तीत भलं कधी, हा एक क्वेश्चन असतो त्याच्या संदर्भात.
आणि मग तुमच्या हातात दादाजी स्तोत्र आलं की तेच भल्याला चालू झालं. आणि भल्या म्हणजे काय हे आम्हाला सांगा. तुमचा आता भयल नाही आहे सांगा.
खरी गोष्ट.
दोन्ही हात आहे, पाय आहेत, हे आहे.
आणि दादाजी आपल्या आशीर्वादाने कोणालाच आजार पण नाही आहे, हेच मोठा अनुभव आहे.
नाही म्हणून भाऊ तुमची दार एक लक्षात ठेवा, दादांचं स्तोत्र तुम्ही वाचलात की तुमचं भलेच आहे. लोकच तुम्हाला असं वाटणार तुमचं असं कसं होतं म्हणून. पुढं सांगा. हिचं तिचं झालं का सोडलं ना दिल्याच्या कार्तिकेला
दादाजी, मुलांनी म्हटलं, काही विचारलं आहे की आज मला भरपूर कामं आली, म्हणजे आता जे तुम्ही सांगितलं त्याचं नियमाचं पालन केलं की सकाळी उठून नाही, पहिला दिवस माझा सद्गुरूंनी दाखवलं आहे तर मी त्यांचं पहिले स्मरण करणार आणि वाचन करणार, तर हा प्रश्न येणार नाही. पण तरीसुद्धा असं विचारलं आहे की मी स्तोत्र वाचन म्हणजे सकाळचं मी उशिरा उठलो काही कारणास्तव आणि मग पुन्हा लाईनअपमध्ये माझी सगळी कामं होती आणि आजच्या दिवसाचं स्तोत्र वाचनच राहून गेलं. आणि
आज आलेत की सगळे बाकी जाऊ दे, राहू दे,
पण मग दुसऱ्या दिवशी मी आदल्या दिवशीचं स्तोत्र वाचन आणि आजचं स्तोत्र वाचन केलं तर चालेल का?
चालेल का? ऐकू घ्या, ऐकू घ्या. एका आईनं मला सांगितलं, आईनं
आणि दादाजी त्याच्यात म्हणतो ना आपण की भक्तीत पडताची खंड, तर तसं काय प्रकार नाही ना मग?
काय आणि वाटते काय स्वतःची काय
म्हणजे म्हणजे खंड पडतो ना, म्हणजे एक दिवस स्तोत्र मी वाचलं नाही,
हा खड्डे नाही हो, खड्डे हा हे मनाचे तुमचे हे आहे. सद्गुरूचं मन हे स्तोत्र खरं म्हणजे पुढे पुढे असं होणार वाच, तुम्ही sadguru मनात बाळगल्यावर कसलं स्तोत्र आणखी वाचताय, म्हणून एकदा तरी वाचा. आणि sadguru मनात पाहिजे, काही झालं तर sadguru मनात पाहिजे. आता आलं सद्गुरूच दिलंय, आता हे दिलं सद्गुरूच दिलंय, तो तुमची उन्नती होणार, तर तुमची उन्नती होणार. होणार ते आता जे वाचतात ते वाचतील, sadguru वाचतील. आणि आता इथं आले हे सद्गुरूंचंच सगळं ऐकतायत ना, त्याच्याबद्दल स्पेशल वाचन करायला पाहिजे काय सांगे.
आता हा फरक पडणारच आहे.
Shri Sadhguru अडाणेश्वर समर्थाय नमः.